ओम साईराम. अध्याय 18वा व 19वा. गुरुचरित्र वाचा, कल्याण होईल. श्री गणेशाय नमः. मुंबईत साठे नावाचे एक व्यापारी राहत होते. त्यांचे व्यापारात फार मोठे नुकसान झाले. तो धक्का त्यांना सहन झाला नाही. ते निराश झाले. स्वतःच्या जीवाला कंटाळले. दूर कुठेतरी एकांतात निघून जावे असे विचार करून त्यांच्या मनात येऊ लागले. ही त्यांची उद्विग्नता पाहून एका स्नेह्याने त्यांना श्री बाबांच्या दर्शनात शिर्डीत जाण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, संतांच्या संगतीत मन रमते, शांत होते. शिर्डीचे साईबाबा म्हणजे परमेश्वराचा अवतारच आहेत. आजपर्यंत त्यांच्या दर्शनाने अनेक लोकांचे कल्याण झाले आहे. दूरवरचे लोक त्यांच्या दर्शनास येत असतात. मी सांगितलेले तुम्हाला पटत असेल तर प्रत्यक्ष अनुभव घ्या. त्यांच्या कृपेने तुमचे भले होईल. स्नेहांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून साठे शिर्डीत आले. त्यांनी बाबांचे दर्शन घेतले. त्यांना पाहून साठ्यांना फार बरे वाटले. त्यांची निराशा गेली. त्यानंतर ते शिर्डीतच राहिले. त्यांनी गुरुचरित्राचे पारायण सुरू केले. सप्ताह पूर्ण झाला. त्या रात्री त्यांना एक स्वप्न पडले. त्यात त्यांना असे दिसले की बाबा स्वतः गुरुचरित्राचे निरूपण करीत असून आपण त्यांच्यासमोर बसून त्या भावार्थाने श्रवण करीत आहोत. त्या दृष्टांताचे साठ्यांना नवल वाटले. ते सद्गदित झाले. सकाळी साठ्यांनी काकासाहेब दीक्षितांना आपले स्वप्न सांगून त्याचा अर्थ विचारला. दीक्षित म्हणाले, मला या स्वप्नाचा काही उलगडा होत नाही. आपण बाबांनाच विचारा, म्हणजे ते गुरुचरित्राचे पारायण पुढे चालू ठेवायचे की नाही की थांबवायचे याविषयी मार्गदर्शन करतील. दीक्षितांनी बाबांना भेटून त्यांना साठ्यांच्या स्वप्नाचा उलगडा करण्याची विनंती केली. बाबा म्हणाले, साठे, गुरुचरित्रांची पोथी वाचल्याने भक्त निर्मळ होतो, सच्छील होतो. या पोथीचे आणखी एक पारायण करा, म्हणजे दत्तात्रय महाप्रभू प्रसन्न होऊन आपले कल्याण करतील, तुम्हाला या संसाराच्या जाचातून सोडवतील. ते ऐकून साठ्यांना खूप आनंद झाला. बाबांना नमस्कार करून तेही बिराडे परतले. त्यांनी गुरुचरित्राचे आणखी एक पारायण केले. श्री बाबांच्या कृपेने त्यांचे कल्याण झाले. राधाबाईला उपदेश. श्री बाबांनी साठ्यांना गुरुचरित्राचे पारायण करण्यास सांगितले. त्यावेळी अण्णासाहेब म्हणजेच साई चरित्रकार गोविंद रघुनाथ दाभोलकर बाबांचे पाय चेपीत होते. बाबांचे बोलणे ऐकून त्यांच्या मनात विचार आला, मी गेली 40 वर्षे गुरुचरित्र वाचत आहे. गेल्या 7 वर्षापासून बाबांच्या दर्शनास येत आहे. पण साठ्यांना 7 दिवसात जे प्राप्त झाले ते मला का प्राप्त झाले नाही? मला उपदेश करून बाबा माझी इच्छा कधी पूर्ण करणार? अण्णासाहेबांच्या मनात असे विचार चालू असताना बाबा त्यांना म्हणाले, तू श्याम्याकडे जाऊन माझ्यासाठी 15 रुपयाची दक्षिणा मागून आण. त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारून ये. बाबांच्या सांगण्यावरून अण्णासाहेब माधवराव देशपांडे यांच्या घरी गेले. ते नित्याची देवपूजा करत होते. त्यांना येण्यास अवकाश आहे हे जाणून अण्णासाहेबांनी तेथेच खिडकीपाशी फळीवर असलेली एकनाथी भागवतची प्रत हाती घेतली. ती उघडली तर काय आश्चर्य! सकाळी साईदर्शनाच्या गडबडीत त्यांचा जो अध्याय वाचायचा अपूर्ण राहून गेला होता तोच समोर आला.
त्यांना बाबांच्या लीलेचे कौतुक वाटले. आपण पोथी वाचन अर्धवट ठेवले हे बाबांना आवडले नाही, म्हणूनच त्यांनी आपल्याला मुद्दाम येथे पाठवले आहे हे त्यांच्या लक्षात आले. माधवराव येईपर्यंत त्यांनी अध्याय वाचून पूर्ण केला. ते आल्यावर त्यांना बाबांचा निरोप सांगितला. माधवरावांनी दक्षिणा म्हणून 15 रुपयाऐवजी 15 नमस्कार सांगितले. त्यांना एक विडा खाण्यास दिला. तो खाता खाता त्या दोघांमध्ये चर्चा रंगली. श्री बाबांच्या लीला हाच चर्चेचा विषय होता. त्या अनुषंगाने माधवरावांनी अण्णासाहेबांना एक कथा सांगितली. ते म्हणाले, संगमनेरच्या खशाबा देशमुखांची आई राधाबाई बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आली होती. तिने बाबांचे दर्शन घेतले. आपल्याला बाबांकडून अनुग्रह मिळावा अशी तिची खूप इच्छा होती. जोपर्यंत बाबांची कृपा होत नाही तोपर्यंत इथे शिर्डीतच राहायचं असा निश्चय करून ती तेथेच राहिली. तिने खाणेपिणे सोडले. ती बाबांची अहोरात्र करुणा भाकू लागली. असे 3 दिवस झाले. इतरांना तिची काळजी वाटू लागली. तिची अवस्था पाहून मलाही फार वाईट वाटले. मी बाबांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्यांना विनंतीही केली की म्हणालो, बाबा, देशमुखांच्या आईची तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुमचा अनुग्रह झाला नाही तर तिचा जीव जाईल. लोक तुम्हाला दया माया नाही असे म्हणतील, तुमच्यावर आरोप करतील. तरी कृपा करून असे काही होऊ देऊ नका. ते ऐकून बाबा राधाबाई जवळ आले. ते तिला म्हणाले, आई, तू आपल्या जीवाला का कष्टवीत आहेस? तुला मरायचे आहे का? अगं, मी फकीर आहे, भिक्षेवर जगतो. आता तूच माझ्यावर कृपा कर. मी जे काही सांगतो त्याकडे लक्ष दे, म्हणजे तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील व भ्रम दूर होईल. तू सुखी होशील. माझे गुरु मोठे अवलिया होते. मी त्यांची खूप सेवा केली, पण त्यांनी मला अनुग्रह दिला नाही. मीही हट्टी होतो. कितीही उशीर झाला तरी चालेल, पण अनुग्रह घ्यायचा तो त्यांच्याकडूनच, असा मी निश्चय केला होता. त्यांनी माझे मुंडन करून माझ्याकडे 2 पैसे मागितले. निष्ठा आणि धैर्य हेच ते 2 पैसे होते. ते मी त्यांना लगेच देऊन टाकले. त्यामुळे गुरुदेव माझ्यावर प्रसन्न झाले. धैर्य म्हणजे सबुरी ही एक मोठी शक्ती आहे. धैर्यानेच यश मिळते. पाप, दैन्य, आपत्ती व संकटावर मात करण्याचे धैर्यच उपयोगी पडते. मनुष्याजवळ बुद्धीबरोबर धैर्य हवेच. निष्ठा आणि सबुरी या दोघी सख्या बहिणी आहेत. आई, मी गुरूंसाठी खूप फिरलो, खूप कष्ट काढले. त्यांनीही माझ्यासाठी खूप परिश्रम घेतले. मला लहानाचा मोठा केला, माझी सर्व काळजी घेतली. माझी गुरु प्रेमाचा पुतळा. आम्हा दोघांचे एकमेकावर खूप प्रेम होते. मी तहानभूक विसरून त्यांचे ध्यान करीत असे. त्यांच्याशिवाय मला दुसरे काही सुचत नसे. तेच माझे सर्वस्व होते. त्यांना माझ्याकडून श्रद्धा व सबुरी यांचीच अपेक्षा होती. ते माझ्यावर सतत लक्ष ठेवून असत. कासवी जसे दृष्टीने पिल्लांचे पालनपोषण करते, तसे माझ्या गुरुदेवांनी कृपादृष्टीने मला सांभाळले. त्यांनी मला अनेक संकटातून वाचवले. त्यांनी माझ्यावर सतत प्रेमच केले आणि मलाही प्रेम करायला शिकवले. म्हणून माझे तुला हेच सांगणे आहे की जीवाचे हाल करून काही मिळत नाही. फक्त माझ्याकडे लक्ष ठेव, माझेच ध्यान कर, माझ्याशिवाय दुसरा कोणीही नाही असाच भाव ठेव. त्यायोगे परमार्थ आपोआप तुझ्या हाती येईल. मग मीही तुझ्याकडेच त्याच भावाने पाहीन. माझ्या गुरूंची मला हीच शिकवण होती. मीही तुला तेच सांगत आहे. यासाठी धन वेचावे लागत नाही, शास्त्रपुराणांचे ज्ञान प्राप्त करावे लागत नाही. तूही तसेच कर, त्याने आपले काम होते. जो आपल्या गुरुची महती जाणतो तो तिन्ही लोकी धन्य होतो. राधाबाईंनी बाबांचे बोलणे ऐकले. तिचे हृदय भरून आले. त्या महाबोधाने तिचे मन शांत झाले. तिने कृतज्ञतेने श्री बाबांचे पाय धरले. त्यांच्या चरणावर अश्रूंनी अभिषेकच केला. तिने त्यांची क्षमा मागून आपले उपोषण संपवले. आत्मा व बोध. राधाबाईची कथा ऐकून अण्णासाहेबांना भरून आले. बाबांनी तिला केलेला उपदेश त्यांच्याही अंतःकरणात ठसला. सकाळीच बाबा मला उपदेश करून माझी इच्छा कधी पुरवणार असा विचार त्यांच्या मनात येऊन गेला होता. माधवरावांच्या मुखातून योग्य ती कथा सांगण्याचे प्रयोजन बाबांनीच बरोबर केलेले पाहून ते गहिवरले. तेवढ्यात त्यांना मशिदीतून मध्यान्हीच्या आरतीपूर्वी होणारा घंटानाद ऐकू आला. ते माधवरावसहित मशिदीत आले. तेथे बाबांजवळ बसले. त्यांना पाहून बाबांनी विचारले, श्याम्याने तुझ्याकडे जी दक्षिणा दिली आहे ती मला दे. अण्णासाहेब म्हणाले, बाबा, माधवराव तर येथेच आहेत. त्यांनी दक्षिणेऐवजी नमस्कार दिले आहेत. ते ऐकून बाबा गमतीने हसले व म्हणाले, ठीक आहे, आता तुम्हा दोघांमध्ये काय गप्पा झाल्या त्या सांगा. अण्णासाहेबांनी सर्व वृत्तांत सांगितले. बाबा म्हणाले, अण्णा, राधाबाईची कथा तुला आवडली का? तुझ्या चित्ताने ती ठसली का? अण्णासाहेब म्हणाले, बाबा, ही कथा ऐकून माझ्या मनाची आर्तता गेली. मला योग्य मार्ग सापडला. मी अगदी शांत झालो. बाबांनाही समाधान वाटले. ते म्हणाले, अरे, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. चैतन्यरूप परमात्मा सर्वव्यापी आहे, म्हणून सर्व प्राणीमात्रांमध्ये आत्मस्वरूपाचे ध्यान करावे. सर्व विषया वासनांचा त्याग करून नित्य आत्मानुसंधानातच राहावे, म्हणजे जे साध्य करावायचे आहे ते साध्य होईल. ज्याला हे शक्य नाही त्याने माझ्या सगुण साकार रूपाचे ध्यान करावे. तसे केल्यानेही ब्रह्मरस चाखता येतो. आपले लक्ष त्या परमात्म्याकडे लागले की तोही निजकृपेने आपल्यावर स्वानंद सुखाचा वर्षाव करतो. आरती झाली. खडीसाखरेचा प्रसाद वाटण्यात आला. बाबांना मिळालेली खडीसाखर त्यांनी अण्णासाहेबांच्या हातावर ठेवली आणि म्हणाले, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील, तुझे कल्याण होईल. ते ऐकून अण्णासाहेबांच्या डोळ्यात पाणी आले. बाबांच्या चरणावर मस्तक ठेवून ते म्हणाले, बाबा, आपला हा आशीर्वाद मला पुरेसा आहे. तोच माझे जीवन मार्गी लावेल. मला सांभाळून घ्या एवढीच विनंती आहे. बाबा म्हणाले, मी तुला जे काही सांगितले ते चांगले लक्षात ठेव. त्याचेच मनन कर, त्याचाच ध्यास घे, नित्य त्याचेच ध्यान कर, म्हणजे तो परमदयाळू परमात्मा आपोआप प्रकट होईल. दृश्य जगत आणि त्यातील घडामोडी हा सर्व भ्रम आहे. समुद्राच्या पाण्यावर लाटेचे येणे, तेथे पुढे धावणे आणि शेवटी किनाऱ्यावर आपटून फुटणे, यात काय निर्माण झाले आणि काय नाश पावले? लाटा, फेस, बुडबुडे, भोवरे हे जसे एकच पाण्याचे स्वरूप आहेत, तसे विविधतेने नटलेले विश्वही एकाच परमात्म्याचे स्वरूप आहे. सृष्टीरूपाने मायेचे जे काही कार्य चालू आहे ते झाले गेले सारखेच समजावे. ते नाशवंत आहेत. त्याच्या मागे न लागता जे नित्य आहे, ज्याचा कधीही नाश होत नाही, जे अखंड सुख आहे ते साधून घेण्याचा प्रयत्न करावा. अर्थात विषयाच्या मागे न लागता मनाला ईश्वरी चिंतनाची सवय लावावी.
जोपर्यंत आत्मस्वरूपाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत चांगले ध्यानही लागत नाही. आत्मस्वरूपाचे ज्ञान झाले की मग त्याचाच ध्यास धरावा. सतत आत्मानुसंधानात राहावे. चित्ताची अखंड शांती, तिला समाधी म्हणतात. स्वतःसह सर्व प्राणीमात्रावर चैतन्य रूपाने एकच ईश्वरी तत्व कार्य करीत आहेत हे लक्षात येताच सर्व प्रकारचे द्वैत आपोआपच नाहीसे होते आणि जीव मुक्तीचा आनंद भोगतो. सर्वत्र एक चैतन्य व्यापून आहे हे समजणे हीच ज्ञानाची सिद्धी आहे. चैतन्य निर्विषय असते, तेथे वृत्तीरूप मर्यादा नसते, कोणताही संग नसतो. मी मुक्त आहे किंवा मी अमुक एका अवस्थेत आहे याचे स्मरणही नसते. जाणीव पूर्णतः विचारांच्या पलीकडे असते. व्यक्ती व तिचा आवर्तरूप व्यूह नष्ट होतो. तिची मुक्ती म्हणून जाणली जाते. ब्रह्म व ही मुक्ती यात भेद नाही. हेच परमानंदाचे उगमस्थान आहे आणि हेच साईंचे स्वरूप आहे. म्हणून तू याचेच ध्यान कर, याचेच दर्शन घे, याचेच अनुष्ठान कर. या संसार भयातून सुटण्यासाठी याशिवाय दुसरा पर्याय नाही हे लक्षात ठेव. ऋणानुबंध असल्याशिवाय कुणीही कोणाच्या संपर्कात येत नाही. तेव्हा केवळ माणूसच नव्हे तर पशुपक्षी यापैकी कोणालाही द्वेष करू नकोस. आलेल्या गेलेल्यांचा आदर कर. भुकेलेल्यास अन्न दे, तहानलेल्यास पाणी दे, उघड्यास वस्त्र दे, वाटसरूला बसायला ओसरी दे. कोणास काही देता आले नाही तर निदान त्याच्यावर ओरडू तरी नकोस. कोणी कटू बोलला तर प्रत्युत्तर देऊ नकोस. एखाद्याचे चांगले करण्याचे अंगी सामर्थ्य नसेल तर शुभ आशीर्वाद दे. दुष्कर्मास प्रवृत्त होऊ नकोस. अंगी सहिष्णुता असावी, त्याने परमसुख मिळते. कोणताही प्रसंग आला तरी आपण निश्चल असावे. आता एकच सांगतो, तुझ्या माझ्यातील मी तूपणाची जी भिंत आहे ती पाडून टाक, म्हणजे सर्व मार्ग मोकळा होईल. गुरु शिष्य दोघे एकरूप होतील. ईश्वर सर्वांचा मालक आहे, तोच सर्वांचा वाली आहे. त्याच्या मनात जे करायचे असेल तेच तो करतो, तोच मार्ग दाखवतो, तोच सर्वांच्या इच्छा पुरवतो. काहीतरी ऋणानुबंध होता म्हणूनच आपण दोघे भेटलो. तेव्हा आपण एकमेकांशी प्रेमाने एकमेकांना आपलेसे करू. येथे जन्माला येणारा प्रत्येक जीव श्वास असेपर्यंत जिवंत आहे, कुणीही अमर नाही. म्हणून जीवात जीव असेपर्यंत त्या परमात्म्याला ओळखावे आणि त्याची प्राप्ती करून घ्यावी. साईबाबांचे अमृतवचने कानी पडताच अण्णासाहेबांचे मन आनंदाने भरून गेले. त्यांनी बाबांना नमस्कार केला आणि निश्चित मनाने बिऱ्हाडी परतले. बाबांना शुद्ध भावनेने विनम्र भक्तच प्रिय होते. ते त्यांनाच ज्ञानभंडार उघडून देत, त्यांना मोक्षप्राप्तीचा मार्ग दाखवत. अण्णासाहेबांचा संकल्प सर्वांचे कल्याण व्हावे हीच बाबांची तळमळ होती. ते सर्वांना सदाचाराने वागण्यास सांगत. चांगल्या कामासाठी ते नेहमीच उत्तेजन देत. आपल्या कर्तव्यात दक्ष असलेला भक्त बाबांना प्रिय असे. एखाद्याला सत्कर्माची प्रेरणा झाली तर बाबा त्याला या या कार्याचा आनंद मिळावा व ते कार्य त्यांच्याकडून उत्तमरित्या व्हावे म्हणून नेहमीच प्रयत्नशील असत. एके दिवशी गोविंद रघुनाथ उर्फ अण्णासाहेब दाभोलकर शिर्डीत आले होते. त्यांना तेथे गुरुवारी रामाचे अखंड नामस्मरण करावे अशी इच्छा झाली. त्या दिवशी उठल्यापासून रामाचे स्फुरण करावे म्हणून ते बुधवारी रात्री रामाचे नाव घेतच झोपी गेले. गुरुवारी पहाटे जाग येताच ते रामनाम घेत नित्यकर्मास लागले. स्नानादी कर्मे उरकल्यावर ते बाबांच्या दर्शनास निघाले. श्री बाबा मशिदीच्या अंगणात बसले होते. त्यांच्यासमोर औरंगाबादकर नावाचे एक भक्त संत एकनाथांचा रामभक्तीपर अभंग म्हणत होते. त्यांचा भावार्थ असा होता, मी गुरुकृपेसाठी अंजन प्राप्त केलेले असून एका रामाशिवाय काहीही मानत नाही. माझ्या आत व बाहेर तोच आहे. मी जागृतीत रामाला पाहतो, झोपेत असताना रामाला पाहतो, स्वप्नातही त्या रामाला पाहतो आणि मला सर्वत्र तो पूर्ण काम रामच दिसतो. चराचरात एकच राम भरलेला आहे. हा जनार्दनांच्या एकनाथाचा चोख अनुभव आहे. हे पद ऐकून अण्णासाहेबांच्या मनात विचार आला, बाबांची लीला अगाध आहे. त्यांनी माझे मनोगत जाणले. माझ्या निश्चयाला दृढ करण्यासाठी औरंगाबादकरांना रामभक्तीपर पद म्हणण्यास अंतप्रेरणा दिली. अन्यथा इतके पदे येत असताना त्यांनी नेमके हेच पद का म्हणावे? श्री बाबाच या विश्वाचे अदृश्य सूत्रधार आहेत, हेच खरे. ते सर्वांचे मनोगत जाणतात आणि त्यांच्या कामना पुरवतात. आपण त्यांच्या लीलेचा आस्वाद आणि आनंद घ्यावा हेच बरे. आपला संकल्प बाबांना मान्य आहे याची खूण पडताच अण्णासाहेबांना उत्साह दुणावला. बाबांनीच आपल्याला या उपासनेची प्रेरणा दिली अशी श्रद्धा ठेवून त्यांनी गुरुवारचा तो दिवस रामनामातच घालवला. निंदकाची कान उघडणी. श्री बाबांचे सहज बोलणे उपदेशपर असायचे. त्याला स्थलकालाचे बंधन नसे. एकदा बाबांचे एक भक्त चार चौकाशी बोलत बसले होते. त्यावेळी तिसऱ्याच एका व्यक्तीने विषय निघताच त्यांची निंदा सुरू केली. कोणाचीही निंदा करू नये हे प्रत्येकालाच कळते. त्यावर वेळेचा अंकुश लावला नाही तर मनुष्य स्वतःच निंदेस पात्र होतो. निंदकासारखा उपकारक कोणी नाही, पण त्याला काही मर्यादा आहेत. एखाद्याला दोष दाखवून त्याच्या स्वभावात या आचरणात सुधारणा घडवून आणायच्या असतील तर त्याच्याशी एकांतात संवाद साधावा. ही गोष्ट त्या निंदकाला कळली नाही. त्यांच्या बोलण्याचे बैठकीचा विचका झाला. लोकही कंटाळले. थोड्या वेळाने मंडळी उठली आणि बाबांच्या दर्शनासाठी मशिदीत आली. निंदकही शौचासाठी अन्यत्र निघून गेला. अंतर्ज्ञानी बाबांना ही गोष्ट तात्काळ समजली. लेंडीबागेकडे जाताना त्यांनी मंडळीकडे त्या निंदकाची चौकशी केली. लोकांना तो शौचाकडे ओढ्याकडे गेल्याचे सांगितले. बाबा लेंडीबागेतूनच मशिदीकडे यायला निघाले तेव्हा तो निंदक रस्त्यातच भेटला. बाबांनी त्यालाही बरोबर घेतले. काही अंतर गेल्यावर एका कुंपणाकडे बोट दाखवून ते त्याला म्हणाले, हे डुकरे लोकांची विष्ठा कशी मिटक्या मारत खात आहेत पहा. खाताना आपल्या वाट्याचे कोणी घेऊ नये म्हणून एकमेकाशी भांडत आहेत तेही पहा. जिव्हेची हौस पुरवण्यासाठी एवढा काय आटापिटा. बाबांचे हे शब्द त्या भक्ताला चांगलेच झोंबले. आपण सकाळी जी निंदा केली ती बाबांना अजिबात आवडली नाही आणि म्हणूनच आपले कान उघडणी करण्यासाठी त्यांनी ताशेरे ओढले. हे लक्षात येताच तो लज्जित झाला. अपराधी भावनेने बाबांसमवेत मुकाट्याने चालू लागला.
अधिकार तैसा करू उपदेश. परिश्रमाशिवाय फलप्राप्ती नाही, मग परमार्थ कसा साध्य होणार? बाबा नेहमी म्हणायचे, बाबांनो, भाव आणि भक्ती याचा ओलावा असल्याशिवाय परमार्थ बळकट होत नाही. मी एकदेशीय नाही. मी जळी स्थळी काष्टी पाषाणी असा सर्वत्र अंतर्बाह्य भरलेला आहे. जो कुणीही इच्छा न धरता मला भजतो तो भक्त मला अतिशय प्रिय असतो. गुळ आणि गुढी, सागर आणि लाटा, सूर्य आणि प्रकाश, पुष्प आणि गंध हे जसे एकरूप आहेत तसा मी आणि माझा अनन्य भक्त एकत्वाने असतो. ज्याला जन्ममरणाच्या चक्रातून सुटका करून घ्यायची आहे त्याने प्रयत्नपूर्वक स्वधर्माचरण करावे. कोणाचेही अंतर्मुख दुखू नये. दुसऱ्याची गरज जाणावी. तो मन आणि बुद्धी मला अर्पण करतो, माझ्याकडे पाहतो, मलाच भजतो, मलाच शरण येतो आणि माझेच नाम घेतो. त्याचे चित्त चैतन्यमय होते. पण हा देह म्हणजे मी आहे का? तर नाही. मग मी कोण ते ओळखा. ते आपल्या भक्तांना मीच ओळख म्हणजे स्वस्वरूपाची ओळख होण्यासाठी अधिकाराप्रमाणे उपदेश करत. ते कोणाला रामायण, कोणाला ज्ञानेश्वरी तर कोणाला गुरुचरित्राचे वाचन करावयास सांगत, कोणाला विष्णू सहस्रनाम म्हणावयास सांगत, तर कोणाला नामस्मरण, भजन, पूजन, श्रवणादी उपासना करावयास सांगत. श्री बाबांकडे अनेक जाती धर्माचे लोक येत असत. बाबांची दीक्षा देण्याचे प्रकारही अनेक होते. त्यांच्या उपदेशाचे एक नवल असायचे. ते कधी कधी प्रत्यक्ष अनुग्रह द्यायचे व कधी स्वप्नात जाऊनही उपासना सांगायचे. एखादा भक्त अस्वस्थ असेल तर त्याला सबुरी धरा असा संदेश पाठवायचे, तर एखाद्याला विनंती करूनही दाद येऊ देत नसत. ते व्यवहारी वर्तनाची शिस्त लावायचे. कोणाला सद्भावना भक्ती सांगायचे तर कोणाला ज्ञान विरक्तीपर बोध द्यायचे. कोणीही साधना प्रेमाने व मनापासून केली तर ईश्वरप्राप्ती होतेच असे ते ठामपणे सांगत असत. अध्याय 18वा व 19वा समाप्त. ओम साईराम.